नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चणाडाळ आणि शेवग्याच्या शेंगा या दोघांची मिळून डाळ कांदा भाजी. या भाजीमध्ये वाटून काहीच नाही घालायचे. 15 मिनिटात डाळ कांदा भाजी तयार होते. शेवग्याच्या शेंगाचा गोडसरपणा डाळीला खूप छान चव आणतो. चला तर मग रेसिपीला डायरेक्ट सुरुवातच करूया. 5 मोठे कांदे घ्यायचे. डाळ कांदा करायचा आहे म्हणजे कांदे जास्तच पाहिजे. अजून 1-2 कांदे वाढले तरी चालतील. कांद्याच्या मी मोठ्या मोठ्या फोडी करून चॉपर जारमध्ये घालून घेणार आहे, कारण त्याच्यामध्ये कांदा खूप बारीकही होतो आणि क्वांटिटीसुद्धा वाढल्यासारखी वाटते. तर अशा प्रकारे कांद्याच्या फोडी करून चॉपर जारमध्ये घातल्या. त्याच्याबरोबर 7 ते 8 लसूण पाकळ्या घ्यायच्या, त्यासुद्धा मी चिरूनच घालणार आहे. अख्खी जर लसूण पाकळी घातली तर बारीक होत नाही. त्याच्याबरोबर 2-3 हिरव्या मिरच्यासुद्धा मी घालून घेणार आहे. लसूण, हिरव्या मिरच्या आणि कांदा हे सर्व एकाच ठिकाणी बारीक करून घेणार. इथे मी 2 मोठ्या शेंगा घेतल्या, शीर काढून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. मगाशी दाखविल्याप्रमाणे कांद्यामध्येच लसूण, हिरव्या मिरच्या अशा प्रकारे बारीक चिरून घेतल्या आणि ही चण्याची डाळ उकडून घेतलेली, 3 शिट्टी करून घेतलेली आणि एकदम मऊ शिजवायची अशा प्रकारे. डाळीमध्ये पाणी फार गरजेचं आहे, कारण चण्याच्या डाळीचा अर्क त्यात पाणीमध्ये उतरतो. त्यासाठी कुकरला डाळ लावताना पाणी जास्तीचेच घालून घ्या, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. कढईमध्ये 2 पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले, राई जिऱ्याची लगेच फोडणी घालून घ्यायची 1-1 चमचा. त्याच्यानंतर लगेच चिरून घेतलेले कांदा, हिरवी मिरची आणि लसूण परतून घ्यायचा. कांदा चांगला अशा प्रकारे लाल रंगाचा होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. परतून झाल्यावर कांद्याचा कच्चेपणा निघून गेल्यावरती शेवग्याच्या शेंगा त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या. अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आणि 2 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची रंग येण्यासाठी, आणि चिमटीभर हिंग घालायचे. याच्यामध्ये आता 1 चमचा आपला जो घरगुती मसाला आहे तो घालून घ्यायचा. खाताना शेवग्याच्या शेंगा अळणी लागायला नको म्हणून अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे. आता मीठ आणि सर्व घातलेले मसाले आणि शेवग्याच्या शेंगा आणि कांदा सर्व असे एकत्रित करून व्यवस्थित खालीवर करून परतून घ्यायचे 1 सेकंद. हे सर्व साहित्य परतून घेत असताना गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडी कमी ठेवायची. शेवग्याच्या शेंगा लवकर शिजाव्यात म्हणून गरम पाणी घालून घ्यायचे. तर चांगले मी 2 ग्लास पाणी घालून घेतले आणि गॅसची फ्लेम आता मोठी करायची.
गरम पाणी घातल्यानंतर पळीने पुन्हा एकदा चांगले व्यवस्थित ढवळून घ्यायचे. शेवग्याच्या शेंगा आणि कांदा चांगला शिजविण्यासाठी त्याच्यावरती 5 मिनिट तरी झाकण ठेवायचे आणि चांगली उकळी येऊन द्यायची. 5 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे. शिजायला घातलेले पाणी बघा किती कमी झाले. पाऊण ग्लास तरी पाणी कमी झाले असेल. कांदा तर शिजून गेला असेल, पण शेवग्याच्या शेंगा कितपत शिजल्या त्या चेक करून बघायच्या. आणि शेवग्याच्या शेंगा शिजली की नाही ते कसे ओळखावे ते पण सांगते. गरम आहे. शेवग्याची शेंग हातामध्ये घेऊन आणि ती लगेच तुटली तर समजून जायची शेवग्याची शेंग शिजवून झाली. आता याच्यामध्ये उकडून घेतलेली चण्याची डाळ घालून घ्यायची पाण्यासकट. पुन्हा एकदा पळीने चांगले ढवळून घ्यायचे. काहीही वाटून न घालता सुद्धा डाळ कांदा कसा घट्ट झाला आहे. आता काय करायचे, डब्याला काही डाळ चिकटलेली असेल तर त्याच्यामध्ये थोडेसे पाणी घालून डबा चांगला हिसळून कढईमध्ये घालून घ्यायचे. पहिल्या मिठाचा अंदाज बघून चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आतासुद्धा मी अर्धा चमचाच मीठ घालून घेतले, म्हणजे असे करून 1 चमचा मीठ घालून घेतले. पुन्हा एकदा पळीने चांगले ढवळून घ्यायचे, म्हणजे मीठ कसे सर्वीकडे सारखे लागले पाहिजे. आता बघा डाळ शिजलेली आहे, शेवग्याच्या शेंगासुद्धा शिजलेल्या आहेत. फक्त एक उकळी आणायची, 2 मिनिट, जास्त नाही. उकळी आल्यानंतर लगेच गॅस बंद करून टाकायचा. भाजी तयार आहे. इथे मी तुम्हाला फक्त भाकरीचा नमुना दाखवत आहे, प्रॉपर अशी थापून वगैरे नाही दाखवणार. पाणी वगैरे लावून भाकरीला मस्तपैकी बाजरीची भाकरी दोन्ही बाजूनी तव्यावर चांगली व्यवस्थित भाजून घ्यायची. आता ही प्लेटमध्ये काढून घेऊया. चला आता जेवणाचे ताट तयार करूया. भाजी प्लेटमध्ये अगोदरच काढून घेतली. मस्त असे पोट भरेल 2 बाजरीच्या भाकरी ठेवायच्या, त्याच्याबरोबर अर्ध लिंबू, मस्त असे कांद्याच्या फोडी आणि त्याच्याबरोबर अजून तोंडी लावायला एखादी सुकी भाजी. तर मी शेपूची भाजी ठेवली आहे. आता हे पूर्ण ताट तयार आहे. तर मला सांगा, तुम्ही हे पूर्ण ताट म्हणजे शेवग्याची भाजी, शेपूची भाजी, बाजरीची भाकरी हे तुम्ही दुपारी जेवणाला बनवणार की संध्याकाळी बनवणार? तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.